ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कामगिरीनंतर बदलापूरमध्ये भव्य तिरंगा रॅली संपन्न. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमास सलाम करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर पूर्व येथे भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईक रॅली सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, बदलापूर पूर्व येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज अष्टकोनी पुतळा, बदलापूर गाव रोड पश्चिम येथे समारोप झाला. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक, युवक आणि शिवसैनिकांनी सहभाग घेतला होता. या उपक्रमाचे आयोजन शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केले होते. त्यांनी सर्व नागरिकांना देशभक्तीची प्रेरणा देत देशाच्या रक्षणासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. रॅली दरम्यान तिरंग्याच्या लाटांनी संपूर्ण बदलापूर देशभक्तिमय वातावरणाने भरून गेले होते. घोषणाबाजी, देशभक्तीपर गीते आणि जनतेचा उत्साह यामुळे या रॅलीने ऐतिहासिक रंग सादर केला. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
अ, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते. आज कोकण अ, विभागामध्ये एक अ, तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यासाठी आम्हाला आदेश होते आणि ज्या सीमेवर जे पहलगाम येथे आपल्या टुरिझमवर जो हल्ला झाला त्याला प प्रत्युत्तर देण्यासाठी या आपल्या देशाचे पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे जवानांना बल दिलं आणि आपल्या जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणचे जे अतिरेक्यांचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. ते उद्ध्वस्त करत असताना बरेचसे जवानांना आपलं वीरमरण आलं आणि बऱ्याचशा जवानांनी आपलं शौर्य दाखवलं. त्यांना मानवंदना देण्यासाठी आजची ही रॅली बदलापूर शहरामध्ये शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आयोजित करण्यात होती. मी नक्कीच प्रत्येक जवानाच्या जे जे वीरमरण पावलेले त्यांच्या कुटुंबामध्ये आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि ज्यांनी ज्यांनी हे युद्ध जिंकण्यासाठी शौर्य दाखवले त्यांना आम्ही अ, त्यांचं कौतुकास्पद अभिनंदन करत आहोत. अशीच ताकद आम्ही सर्व बदलापूरचे शिवसैनिक आपल्या सर्व सैनिकांना आणि या मा राज्य या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीमागे जेव्हा जेव्हा आपल्या या देशावर कोणी वाकड्या नजरेने बघेल तेव्हा त्याला असे प्रत्युत्तर देण्यासाठी ही ताकद या बदलापूर शहराची त्यांच्या मागे असेल असं आजच्या दिवशी सांगू इच्छितो.
ऑपरेशन सिंधूची जगभरात माहिती देण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची नियुक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली, कसं पाहता?
कालच आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे एक खासदार आहेत आणि त्यांना जे आपल्या देशावर जो भ्याड हल्ला झाला आणि कमीत कमी मला वाटतं पाच देशामध्ये आपलं जे अ, संसदीय पथक जाणार आहे त्याच्यात त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या देशावर पाकिस्तानने कसा अतिरेकी हल्ला केलेला आहे समजून सांगण्यासाठी प्रत्येक देशामध्ये जाऊन ते लोक आपल्या देशाची बाजू मांडणार आहेत. मी नक्कीच श्रीकांतजी शिंदे साहेब यांना धन्यवाद देईन की अशा नवतरुणाला ही संधी भेटलेली आहे. नक्कीच ते याच्यापुढे आपल्या देशासाठी सुद्धा आपल्या संसदेमध्ये, आपल्या कल्याण लोकसभेमध्ये आपल्या देशाच्या बाजू मांडण्यासाठी भक्कमपणे अ, अभ्यासपूर्वक अ, असे ते खासदार आहेत आणि प्रत्येक टायमाला जेव्हा जेव्हा अशी संकट येतील तेव्हा आपली बाजू मांडतील.